चला सगळ्यांना शुभ संध्याकाळ. आणि येणारा जो श्रावण महिना आहे, आजपासून श्रावण लागलाय, हा तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा, सुखाचा, आरोग्याचा आणि समाधानाचा जाऊ दे हीच आपल्या स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आणि आजचा व्हिडिओ असा आहे की श्रावण महिना लागलेला आहे, खूप छान असतात, व्रतवैकल्यांचा महिना असतो, वेगवेगळ्या देवांची पूजा असते, वेगवेगळ्या घरी सगळ्यांच्या वेगवेगळ्या ठिकाणी घराघरांमध्ये वेगवेगळी सेवा देवाची केली जाते. कोणाकडे लघुरुद्र असतो, कोणाकडे नवचंडी असते, कोणाकडे सत्यनारायण असतं, कोणाकडे दर श्रावणातल्या सोमवारी उपवास असतात, कोणी शनिवारी उपवास धरतं आणि त्या उपवासाच्या दिवशी सुद्धा देवाची सेवा केली जाते, आपल्या महादेवाची सेवा केली जाते. खूप असं छान वातावरण असतं. आणि आमच्या नाशिकमध्ये ना खूप मंदिर आहेत, राम मंदिर आहे, शंकराची मंदिर आहे, तपोवन आहे. श्रावण महिन्यामध्ये जर तुम्ही इथे गेलात ना तर इतकं प्रसन्न वातावरण असतं आणि ते पाहून आपल्याला सुद्धा एक पॉझिटिव्ह एनर्जी येते, खूप छान वाटतं, फ्रेश फील होतं. तर आज मी तुमच्याबरोबर श्रावण महिना म्हणजे काय, याच्यामध्ये कोणकोणती व्रतवैकल्य केली जातात, याच्यामधले कोणकोणते सण आपण साजरे करतो आणि हा श्रावण महिन्याचं महत्त्व काय, याची सगळी माहिती थोडक्यात तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि छानशी माहिती आज वाटलं तुमच्याबरोबर शेअर करावी, खूप छान पॉझिटिव्ह वाटतंय तर म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावी माहिती, म्हणून आज श्रावण महिन्याची माहिती आज तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. चला बघूया. चला आज आपण बघणार आहोत श्रावण महिन्याचं महत्त्व काय आहे ते. श्रावण महिन्याचं महत्त्व नक्की काय आहे असा प्रश्न जर तुम्हाला असेल तर श्रावण सुरू होतो तेव्हापासून सुरू होणाऱ्या व्रतवैकल्यांना महत्त्व आहे. भगवान शंकराला हा महिना खूपच प्रिय आहे बरं का, असा समज आपल्याकडे आहे. आणि या महिन्यात करण्यात करण्यात येणाऱ्या व्रतांमुळे वातावरण पवित्र होत असतं आणि आपल्याला आपल्या पापांपासून मुक्तता मिळते असाही समज आहे. त्यामुळे या काळामध्ये महादेवाची पूजा ही अत्यंत फलदायी ठरते असं समजण्यात येतं. महादेवाची इत्यंभूत पूजा अर्चा केल्याने आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होतात असंही म्हटलं जातं. तसंच श्रावणातील या सणांमुळे आपापसातील संबंध दृढ होतात असाही समज आहे. सर्वत्र आनंद, उत्साह आणि जल्लोषात साजरा केला जाणारा हा श्रावण महिना आहे म्हणून याला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. शिवाय पुराणात सांगण्यात येते की आप पुराणात सांगण्यात आलेलं आहे की देवी सतीचा दुसरा जन्म म्हणजे पार्वती देवीने आपले देवता शिवशंकर अर्थात भगवान शिवशंकर यांना प्रसन्न करण्यासाठी श्रावण महिन्यामध्ये कठोर व्रतवैकल्य केली बरं का, आणि उपास साधनेने शंकराला प्रसन्न करून घेतले. त्यांच्या या कडक व्रतामुळे भगवान शंकर प्रसन्न झाले.
श्रावण महिन्यातच देवी पार्वतीने शंकरदेवांना कडक उपास करून प्रसन्न केलं होतं. तर श्रावण महिना हा भगवान शंकरांना अधिक प्रिय आहे. या काळादरम्यान श्राव शंकरदेवांकडे पृथ्वीची काळजी घेण्याची जबाबदारी असते असं म्हटलं जातं. तसंच श्रावण महिन्यात शंकर भगवान हे पृथ्वीवर भ्रमण करत असतात, त्यामुळे शिवभक्ती या काळामध्ये अधिक करण्यात येते. या महिन्यात शिवभक्त कावड घेऊन येतात. दोन्ही खांद्यावरती अशी कावड असते ती घेऊन येतात आणि गंगेच्या पाण्याने शिवलिंगावरती अभिषेक करतात. भक्तांच्या भक्तीने शिव या महिन्यामध्ये प्रसन्न होतात. तसंच हा महिना प्रिय असल्याने भक्तांचे सर्व त्रास भगवान शिवशंकर दूर करतात करतात असाही आपल्याकडे समज आहे. आता श्रद्धेनुसार श्रावण महिना हा का साजरा केला करण्यात येतो? तर श्रद्धेनुसार असं म्हणण्यात येतं की प्रत्येक वर्षी श्रावण महिन्यात शिवशंकर हे आपल्या सासरी जात असतात आणि त्यावेळी भक्तांना त्यांची कृपा प्राप्त करण्याची संधी मिळत असते. त्यामुळे याच काळात शिवशंकर पृथ्वीवर येतही असतात असा समज आहे. म्हणून शिवशंकराला प्रसन्न करून घेण्यासाठी श्रावण महिना नेहमी साजरा करण्यात येतो. हा सर्वाधिक पवित्र महिना समजण्यात येतो. तसंच देवी पार्वती यांनी या महिन्यामध्ये युवा अवस्थेत असताना शंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी कठोर उपवास केला आणि त्यांच्या या कठोर तपस्येला पाच याच महिन्यानंतर या महिन्यामध्येच शंकर भगवान यांनी चांगलं फळ दिलं. या महिन्यात करण्यात आलेल्या तपस्येचे चांगले फळ मिळते असा समज असल्याने श्रावण महिना हा साजरा केला जातो. आता बघा, पावसाळा सुरू झाला की अनेक जण विशेषतः महिला या श्रावण महिन्याची आतुरतेने वाट पाहतात. मराठी श्रावण महिना म्हटलं की सर्व सणांचा राजा मानला जातो. श्रावण महिन्याचे महत्त्व आपल्याकडे अधिक आहे. श्रावण महिना हा कोणत्या ऋतूत येतो हे वेगळं सांगायची काही गरज नाही. पावसाळा ऋतूमध्ये येणारा हा श्रावण सण प्रत्येकाला हवा हवासा वाटतो. श्रावण महिन्यात अनेक सण असतात. श्रावणातील पावसाचे वैशिष्ट्य म्हणजे क्षणात पाऊस आणि क्षणात ऊन, ऊन पावसाचा खेळ असं दिसून येतं. अशा या मनाला उभारी आणणाऱ्या श्रावण महिन्याचे महत्त्व आपण थोडक्यात जाणून घेत आहोत. आता श्रावण महिन्यात येणारे सण. श्रावण महिन्यात येणाऱ्या सणांची एक यादी करता येईल. मराठी महिना असणाऱ्या श्रावणात अनेक हिंदू सण साजरे केले जातात बरं का. श्रावणी सोमवार. आता या महिन्याच्या सणाची सुरुवात होते ती म्हणजे श्रावणी सोमवार अर्थात शिवामुठीने. दर श्रावणी सोमवारी तीळ, तांदूळ, मूग, जव आणि सातू अशा क्रमाने शंकराच्या पिंडीवरती अथवा शिवलिंगावर धान्य वाहण्यात येतं. नवविवाहित महिला श्रावणी सोमवारचं हे व्रत पहिलं पाच वर्ष करतात. म्हणजे ज्यांचं नवीन लग्न झालेलं आहे त्या महिला, ज्या मुली असतात नवीन लग्न झालेल्या, पाच वर्ष असं हे व्रत शिवामुठीचं करतात. आणि काही ज्या महिला आहेत ते हे व्रत आयुष्यभर करतात.
आता श्रावण महिन्यामध्ये अनेक व्रतवैकल्य करता येतात. त्यापैकी तीन व्रतमध्ये मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं श्रावणी सोमवार. आता शिवामूठ वाहून शिवलिंगाची दर सोमवारी पूजा करण्यात येते. या दिवशी महिला आणि पुरुष दो दोघंही जण शिवाचा उपवास करतात. काही जण निर्जला उपवास करतात. निर्जला म्हणजे पाणीही पाणी पण प्यायचं नाही, पाणीही न पिता शिवाची उपासना करण्याचा उपवास करत असतात. आता मी तुम्हाला सांगणार आहे या श्रावण महिन्याचं पौराणिक तथ्य काय आहे बरं. श्रावण महिन्याची काही पौराणिक तथ्यही सांगितली जातात. त्यापैकी तुम्हाला काही तथ्य मी सांगत आहे. मर्कंडू ऋषी यांचे पुत्र मार्कंडेय यांच्या दीर्घायुष्यासाठी श्रावण महिन्यामध्ये त्यांनी शिवशंकराची घोर उपासना केली होती. त्यामुळे त्यांना जी शक्ती प्राप्त झाली त्यापुढे यमराजही नतमस्तक झाले होते असा समज आहे. भगवान श्री शंकर श्रावणात आपल्या सासरी येतात आणि तिथे त्यांचा अभिषेक होतो असाही समज आहे. पुराणात उल्लेख असल्याप्रमाणे श्रावण महिन्यात समुद्रमंथन झाले. त्याचवेळी समुद्रातून निघालेले विष पिऊन शंकराने सृष्टीची रक्षा केली होती. त्याचमुळे शंकराला प्रसन्न करण्यासाठी श्रावण महिन्याचं महत्त्व अधिक आहे. शिवपुराणातील उल्लेखांप्रमाणे भगवान शिव हे स्वयं जल असून शिवलिंगावर जलाभिषेक जर केला तर श्रावण महिन्यात त्या फळाची अत्यंत चांगली फलप्राप्ती आपल्याला मिळत असते. आता आपल्याला काही प्रश्न पडतात की श्रावणातील शनिवारला काय म्हणतात. काही जे प्रश्न मला विचारण्यात आले होते त्याची उत्तर मी तुम्हाला देते. श्रावणातील शनिवाराला काय म्हणतात? श्रावणातील प्रत्येक शनिवारी शनिपीडेचा त्रास होऊ नये म्हणून श्रावणी शनिवार हे व्रत केलं जातं. श्रावण महिन्यातील शनिवाराला संपत शनिवार असेही म्हणतात. तसेच श्रावणी शनिवारी अश्वत्थाची आणि नृसिंहाची पूजा करण्याची काही ठिकाणी पद्धत आहे. श्रावणात काय खायचं असतं? श्रावण महिना हा सहसाळी सहसा पावसाळी भाज्या खाण्यासाठी प्रसिद्ध आहे. या महिन्यात चांगल्या आणि पौष्टिक अशा हिरव्या पालेभाज्या मिळतात, ज्याने आरोग्याला फायदा होतो. त्यामुळे अशा भाज्यांचा आस्वाद अधिक घ्यावा. सहसा या काळामध्ये मांसाहार करण्यात येत नाही. श्रावण महिन्याचं महत्त्व हे धार्मिक, पौराणिक आणि आरोग्यदृष्ट्याही अधिक महत्त्वाचं आहे असं मानण्यात येतं. श्रावण महिना मराठी माहिती ही तुमच्या पर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. श्रावण हा पावसाळा ऋतूमध्ये येणारा महिना आहे. श्रावण हा पावसाळा ऋतूमध्ये येतो आणि निसर्गातही यावेळी अत्यंत उत्साह असतो. सणांचा राजा म्हणून श्रावण ओळखण्यात येतो आणि आल्हाददायक श्रावण आपण सगळेजण आनंदाने पार पाडतो. आता शास्त्रामध्ये काय सांगण्यात येतं? शास्त्रात सांगण्यात येतं की भगवान विष्णू हे श्रावण महिन्यामध्ये योगनिद्रेत निघून जातात, त्यामुळे संपूर्ण सृष्टीचे उत्तरदायित्व यावेळी भगवान शिव करतात. त्यामुळे श्रावणामध्ये शिवशंकराला अधिक प्राधान्य देण्यात आलेलं आहे. श्रावण महिना हा पावसाळी ऋतूमध्ये येतो. हिंदू पंचांगानुसार आणि भारतीय सौर दिनदर्शिकेनुसार श्रावण हा पाचवा महिना आहे. श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला चंद्र श्रवण नक्षत्रात असतो, म्हणून या महिन्याला श्रावण मास असं नाव दिलेलं आहे. आता श्रावणामध्ये श्रावणी मंगळवार अर्थात मंगळगौरीचा वार. त्यानंतर नवविवाहित ज्या मुली असतात त्यांच्यासाठी हा खास सण असतो, तो म्हणजे मंगळवार म्हणजे मंगळागौरीचा वार. श्रावणातील मंगळवारी संसारातील सौख्य आणि प्रेम कायम राहण्यासाठी मंगळागौरीचं खास व्रत करण्यात येतं. पहिल्या मंगळागौरीला आपल्या जवळच्या सवाष्णींना बोलवून हे व्रत पूजण्यात येतं. पाच वर्षांनी हे व्रत पूर्ण करायचं असतं. मंगळागौरीची पूजा, ओव्या, उखाणे, फुगडी, ओटी भरणे, रात्रीचं जागरण करणे आणि पारंपरिक खेळ असे याचे मोठे स्वरूप असते, जेणेकरून सासर आणि माहेरच्या दोन्हीकडील प्रेम जे आहे ते नवविवाहितेला मिळावं म्हणून हा मंगळागौरीचा सण हा साजरा केला जातो. त्याच्यानंतर येणारा सण म्हणजे नागपंचमी. यानंतर येणारा महत्त्वाचा सण म्हणजे नागपंचमी. बिळातील उंदरांना नाग नष्ट करतो, त्यामुळे नागदेवतेची या दिवशी शेतकऱ्यांकडून मित्र म्हणून पूजा करण्यात येते. या दिवशी नागाला कोणतीही इजा होऊ नये म्हणून जमीन खणली किंवा नांगरली जात नाही. तसंच वारूळ असेल तिथे जाऊन पूजा करण्याचीही गावागावामध्ये अजूनही पद्धत आहे. त्याच्यानंतर येते नारळी पौर्णिमा म्हणजेच रक्षाबंधन. यानंतर येणारा सण म्हणजे नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन. हे दोन्ही सण एकाच दिवशी येतात बरं का. कोळी समाजासाठी महत्त्वाचा ठरणारा नारळी पौर्णिमा सण जल्लोषामध्ये साजरा होतो. तर या दिवशी समुद्राला नारळ अर्पण करून नव्या हंगामासाठी होडी पुन्हा समुद्रामध्ये सोडली जाते आणि मासेमारीला सुरुवात होते. तर बहीण भावा बहिणींचा खास सण म्हणजे रक्षाबंधन. रक्षाबंधनाची माहिती आणि भावा बहिणींच्या नात्यांची माहिती ही तर सर्वांना माहीतच आहे. अगदी सामाजिक ऋणानुबंध जपण्याचा हा दिवस आहे. नंतर येते ती कृष्ण जन्माष्टमी आणि दहीकाला. या सणानंतर महत्त्वाचा सण येतो तो म्हणजे कृष्ण जन्माष्टमी. कृष्ण जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा देत दुसऱ्या दिवशी गोपालकालाही तितक्याच उत्साहात साजरा करण्या साजरा करण्यात येतो बरं का. दही काल्याला आता उत्सवाचे आणि अगदी व्यावसायिक रूप सुद्धा प्राप्त झालेले आहे. तरीही हा सण जगभरात अगदी दणक्यात साजरा केला जातो. लहान लहान मुलं गल्लीबोळामधून दहीहंडीचा उत्सव अतिशय सुंदर पार पडतात आणि आपल्या ज्या महिला आहेत, सगळ्या ज्या घरातल्या गृहिणी आहेत, या गोपालकाल्याच्या दिवशी घरामध्ये सुद्धा गोपालकाला करून आपल्या गोपाळकृष्णाला नैवेद्य दाखवत असतात. हा सण सुद्धा अतिशय उत्साहामध्ये साजरा केला जातो. आता मंगळागौरीचं थोडंसं माझं बोलायचं राहिलं. मंगळागौर हे का करतात तर आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावं आणि सुखाचा संसार व्हावा, मंगळागौरीचे व्रत याच्यासाठी करण्यात येते. नवविवाहिता हे व्रत आपल्या पतीसह करते. त्याशिवाय ही पूजा पाच वर्ष करून या दिवशी काही महिला उपास पण करतात. तरी काही वेळ पूजा करतात आणि पाचव्या वर्षी या व्रताचं उद्यापन असतं, म्हणजे सांगता असते. गुरुजींना बोलवून या याची विधिवत पूजा करण्यात येते. श्रावणी शनिवार जो असतो त्या दिवशी सुद्धा काही जणांचा उपवास असतो. सोमवारप्रमाणेच काही जण श्रावणातल्या शनिवारी सुद्धा उपवास ठेवतात. या दिवशी शनिदेवतेचे उपासक शनी मंदिरात जाऊन तिळाचं तेल वाहून आपल्यावर कधीही संकट येऊ नये यासाठी उपासना करत असतात आणि अजूनही ही प्रथा आहे. आणि त्याच्यानंतर जी येते ती पिठोरी अमावास्या येते. श्रावणाची सांगता करणारा सण म्हणजे पिठोरी अमावास्या. लहान मुलांची तर या दिवशी चंगळच असते, मजाच असते. तर या दिवशी साजरा केला जाणारा पोळा म्हणजे शेतकऱ्यांच्या जीवाभावाचा मित्र असणाऱ्या बैलांच्या जोडीला दिली जाणारी विश्रांती. अजूनही गावागावांमध्ये हा सण खूप जोमात साजरा केला जातो. खेड्यापाड्यांमध्ये बैल जे असतात ते खूप कष्ट करत असतात, खूप कष्ट करणारा प्राणी आहे. तर या दिवशी या बैलांना कुठल्याच प्रकारचं काम सांगत नाही, त्यांना छान सजवतात आणि त्यांच्यासाठी छान पूर्णावरणाचा नैवेद्य असतो आणि त्यांना त्या दिवशी छान विश्रांती दिली जाते. अशी ही श्रावण महिन्याची माहिती मी तुमच्याबरोबर थोडक्यात शेअर केली. तुम्हाला आवडली का मला नक्की कमेंट करून कळवा. आजची जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत परत एकदा तुम्हाला या येणाऱ्या श्रावण महिन्याच्या खूप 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 हार्दिक शुभेच्छा.